रसिक हो नमस्कार. मी सौ माधवी रामानंद ओगले पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करते संत आणि लोककलावंतांची वाणी महाराष्ट्राची लोकगाणी पर्व दोन या कार्यक्रमामध्ये. मंडळी, भगवान श्री कृष्णाची लीला जितकी संतांनी वर्णली तितकीच लोककलावंतांनीही वर्णली आहे. महाराष्ट्राच्या लोककलेमध्ये कृष्णाची लीला विविध अंगाने ऐकायला आणि पाहायला मिळते. परंतु तमाशा हा कलाप्रकार मनोरंजक जरी वाटत असला तरी यामधला आध्यात्मिक भक्तिरस काही वेगळाच असतो. भगवान श्री कृष्ण गवळणींना अडवून आपली ओळख गाण्याच्या माध्यमातून पटवून देतात. अशाच आशयाची गवळण सुप्रसिद्ध गीतकार आतांबर शिरडोणकर यांनी रचली आहे. चला तर मग ही गवळण सादर करण्यासाठी मी आमंत्रित करते शाहीर रामानंद उगले आणि सहकारी यांना.
चला,
घ्या लोणी, घ्या दूध.
घ्या दही,
सोळा सहस्र गवळणीचा मेळा मथुरेच्या बाजारला माल घेऊन चाललेला आहे. जाऊन त्यांचा रस्ता अडवला पाहिजे. त्या गवळणी दिसतात बघा. हे गवळणींनो,
चला चला ग, घ्या दही, घ्या
घ्या लोणी,
अगं गवळणींनो थांबा ग,
तूप, चला चला घ्या
घ्या दोन्ही.
हे गवळणींनो थांबा ग, अगं थांबा, अगं थांबा ग.
लोणी, घ्या तूप.
अगं मावशे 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 मावशे,
मावशे, ये ना हात धरलाय.
काय झालं ग? तुला कसं वाटलं?
कसं वाटलं म्हणजे?
ए सोड तिचा हात, सोड.
नाही सोडणार, नाही सोडणार.
तुला धरायचाच ना, धर मग.
हा काय यायचं, कशाला धरू हात तुझा?
हात. अगं मला सांग रे भाऊ, तुझी ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, येणं नाही जाणं नाही, आला ना आला ना उप उपट सुंब्या आमच्या पोरीचा हात धरलास.
ए ए ए मावशे, अगं मी काय उपट सुंबे आहे का ग?
मग कोणाचा कोण नाही?
तू मला ओळखलं नाही, तू मला ओळखलं नाही.
तुझ्या का कपाळावर बोर्ड लिहिला?
अगं मावशे जरा नीट निरखून बघ माझ्याकडं.
काय?
पार पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत नीट निरखून बघ म्हणजे तुला कळेल.
हा काय म्हणाला तुम्ही ऐकलं?
नाही ग.
नाही ग,
अगं हा म्हणाला डोक्याच्या नखापासून तर पायाच्या केसापर्यंत.
ए ए मावशे, अगं उलट झालं ना ते. अगं पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत बघा म्हणतो.
बर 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 हा हा पाहिलं.
पाहिलं ना, काय दिसलं तुला?
हो. तू इस नखी.
ए ईस न की असायला मी काय कुत्र्याचं पिल्लू आहे का ग?
तसं नाही का?
मग म्हणजे तुला माझी ओळख कळलेली नाहीये.
मग तू कोणाचा कोण आहे सांग ना बाबा आम्हाला. अजिबात नाही.
अगं मावशे मला सांग, या गोकुळचा राजा कोण ग?
या गोकुळचा राजा चहावाला.
ए
अगं ए मावशे, चहावाला नाही, गोकुळचा राजा
मग
राजा नंद राजा.
नंद राजा.
हा हा गोकुळचा राजा नंद.
हा गोकुळचा राजा नंद. आता मला सांग त्याला किती मुलं, त्याची नावं सांग.
हो दोन जितेंद्र धर्मेंद्र.
अगे जितेंद्र धर्मेंद्र नाही, थोरला तो बळीराम आणि
हा? मग
आणि धाकला तो श्रीकृष्ण.
धाकला तो श्रीकृष्ण.
हा मोठा तो बळीराम आणि धाकटा तो श्रीकृष्ण.
ए ए मावशी, अगं उलट झालं ना ते. अगं थोरला तो बळीराम आणि धाकटा तो श्रीकृष्ण.
असं होतं का? हा श्रीकृष्ण.
हा तोच मी श्रीकृष्ण.
तू आणि श्रीकृष्ण, क्या बात कर रहा यार.
हा हा. ए हिंदी कशाला बोलती, मराठीत बोल.
हा अरे मला सांग, आम्ही काय कृष्ण पाहिला नाही? दररोज आमच्या अंगा खांद्यावर खेळणारा कृष्ण, हिनं पाहिलं तिनं पाहिलं, तू पाहिला ना ग?
पाहिला ना पाहिला,
पाहिला ना
तो कसा होता?
काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, पायी पद्म,
काळ्या सोळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, पायी पद्म, त्याच्या पायी पद्म होते आणि याच्या पायावर बघ कसे कुत्रे मुतलेत.
हा. ए मावशे, अगं भक्तांनी माझ्या पायावर पाणी टाकलंय ग.
हा हा असं भक्तांनी पाणी टाकलं.
हा पूजा केली.
बरं बरं बरं. पायी पद्म, मुखी रताळू,
मुखी रत्न,
ए रताळू नाही ग मावशे, अगं मुखी रत्न.
ए मुख मुखी मुखी रत्न,
हा
श्री मुकुट
श्री मुंगूस.
ए मावशे, अगं शिरी मुंगूस नाही ग, शिरी मुकुट.
ट ट ट कळतं का तुला?
हा मला सांग कशातला ट ग?
अगं ट म्हणजे तलवारीचा ट.
ए तलवारीचा ट कसा असेल ग?
मग कशाचा होतो मग?
अगं टरबुजाचा ट.
हा मग त्याचाच ट तो.
हा
हा ट श्री मुकुट, असा काही तो कृष्ण वेगळाच.
हा.
आणि हो बघा भंगारवाला.
ए गरवाला आहे ग मी.
हा मग तू कोण आहे आम्हाला नीट सांग ना भाऊ.
तुला माझी अजून ओळख कळलेली नाहीये, मी तुला माझी ओळख सांगतो.
नाही कशी सांगणार?
मावशे, सारं जग ज्या नावानं माझं वंदन करतं ते मी तुला सांगतो.
काय
हात जोडा,
जोडले.
जोडले?
लुगडे सोडा.
अगं ए
ए लुगडे सोडून काय करतो?
अय
अगं मावशे, हातात धरलेले लुगडे सोडा म्हणतोय.
हा सोडले.
सोडले ना?
हो.
करू का सुरुवात?
कशाला बापा?
अगं माझी ओळख सांगायला सुरुवात करू का?
हा सांग सांग सांग.
करू का? वसुदेव सुतम देवम, वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम.
पोरियो ह्यो काय म्हणला तुम्हाला कळलं?
नाही
आता मला कळलं ह्यो काय म्हणला.
काय कळलं?
जान जानी जनार्दन तररम पम पम पम.
ए हराराम पम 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 काय म्हणती?
मग तू
जरा नीट लक्षपूर्वक ऐक मी काय सांगतोय तर.
काय म्हणला
वसुदेव सुतम देवम, वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु ग गौळणी.
भाऊ? तुझे एवढं बोलणं ऐकलं ना आम्हाला मग कृष्ण आता हळूहळू हळू दिसायला लागला.
तरी तुला कळालं नसेल तर अजून नीट सांगतोय तुला.
आता तुझी सगळी ओळख सांग म्हणजे आम्हाला कळेल.
ऐक ऐक जरा.
सांग.
कुंजवणी हरी चारितो धेनू, कुंजवणी हरी चारितो धेनू.
वा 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 वा. धेनू कळली का? धेनू
नाही.
तुला कळली का मावशी? तुला कळली धेनू म्हणजे काय ग?
हो. धेनू म्हणजे दूध देणारी एसटी.
ए अगं दूध देणारी एसटी का?
मग
अगं दूध देणारी गाय.
हा दूध देणारी गाय.
कळलं ना?
हा
कुंजवनी मी हरी चारितो धेनू, नाचती गोपाळ हरी वाजवी वेणू ग गवळणी.
वा वा.
खरंय भाऊ, तुझ्या या गोड बोलण्यानं मधुर वाणीनं आम्हाला आमचा श्रीकृष्ण तुझ्यातच दिसायला लागला. आता तुझी सगळी ओळख सांग म्हणजे आम्हाला कळेल.
कळलं ना? आता मी काय करत असतो ते तुला सांगतो, जरा लक्षपूर्वक ऐका.
सांग.
वाट रोखुनी दान मागतो, वाट रोखुनी दान मागतो, नंदा नंदन करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन. हो वाट रोखुनी दान मागतो, वाट रोखुनी दान मागतो, नंदा नंदन करीतो बाजाराला बंधन. रंगरूप मज नाही आकार, रंगरूप मज नाही आकार, वाली जरी विश्वाचा, कधी मेघ ओला कधी दाह मी ग्रीष्माचा. बंदी खाण्यात असे जन्मला, बंदी खाण्यात असे जन्मला, कंस कंदन करीतो. कोटी कोटी रूपे माझी, कोटी कोटी रूपे माझी, कोटी सूर्य चंद्र, कोटी कोटी ग्रह तारे, कोटी देव इंद्र. कवी आतांबर करी हरीचा, कवी आतांबर करी हरीचा चरणी वंदन. हो वाट रोखुनी दान मागतो, वाट रोखुनी दान मागतो, नंदा करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन, करीतो बाजाराला बंधन.
वा वा वा, क्या बात है. मन प्रसन्न करणारं सादरीकरण. काय जादू असते ना लोकसंगीतातील भक्तीमध्ये. श्री कृष्णाने स्वतःची ओळख ढोलकी आणि तुणतुण्याच्या साथीने आपल्याला सांगितली, हा विचारच काही वेगळा आहे. रसिक हो, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची समृद्ध परंपरा जोपासणं ही प्रत्येकानं जबाबदारी म्हणून सांभाळावी आणि हाच विचार आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावा याच उद्देशाने महाराष्ट्राची लोकगाणी या कार्यक्रमाद्वारे आम्ही आपल्यासाठी विविध लोककला प्रकार सादर करीत असतो. तेव्हा आजची ही अस्सल तमाशा बाजातली श्रीकृष्णाची गवळण तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि पाहत रहा आपला लाडका कार्यक्रम संत आणि लोककलावंतांची वाणी म्हणजेच महाराष्ट्राची लोकगाणी.